ACTIVE MAHARASHTRA, आवाज जनतेचा.
नांदगाव शहरातील सकल मातंग समाजचे तरुण मला भेटायला आले. मला भेटून अत्यंत आनंद झाला. ज्याप्रमाणे मनमाड शहरामध्ये अनेक वर्षापासून साहित्यरत्न लोकशाहीर आण्णा भाऊ साठे यांच्या पुतळ्याची मागणी होती आणि ती सगळ्यांच्या आशीर्वादाने ती मागणी आपण पूर्ण केली. सुंदर असा, अतिशय सुंदर असा पुतळा मनमाड शहरामध्ये आपण बसविला. आता आमच्या सर्व तरुणांची अशी मागणी आहे की असाच पुतळा नांदगाव शहरामध्ये सुद्धा बसवावा. त्यांनी आज मला हे पत्र दिलं आहे. आता लगेच ताबडतोब मी 2 दिवसामध्ये आदरणीय CO साहेब नांदगाव त्यांना सांगून हा ठराव कायदेनुसार पास करायला लावतो. निधी मंजूर करून ताबडतोब आपण अण्णाभाऊ साठेंचा पुतळा ज्या तिथं या सगळ्या तरुणांनी सांगितलं आहे तिथे लवकरात लवकर बसवण्यात येईल. फक्त परमेश्वराला माझी हीच प्रार्थना आहे की कुठलीही कायदेशीर अडचण येऊन देऊ नका. आपण हा पुतळा ताबडतोब बसवू. सर्व खर्च जो काही येणारा पुतळ्याला जो जो खर्च आहे तो स्वतः वैयक्तिक मी माझ्या खिशातून करेल, असे या ठिकाणी मी आपल्याला सगळ्यांना आश्वासित करतो. समाज बांधवांनी माझ्या बरोबर राहावं. जे ज्येष्ठ आहेत त्यांनी आशीर्वाद स्वरूपाने बरोबर राहावं. जे माझ्यापेक्षा वयाने लहान आहेत त्यांनी मोठा भाऊ म्हणून माझ्याबरोबर राहावं. माझ्याबरोबर जे समवयस्क आहेत त्यांनी त्यांचा भाऊ म्हणून माझ्याबरोबर राहावं, अशी मी सकल मातंग समाजाला विनंती करतो. आणि मी आपल्याला शब्द देतो, कुठल्याही परिस्थितीमध्ये कायद्याच्या चौकटीत बसून आदरणीय साहित्यरत्न लोकशाहीर आण्णा भाऊ साठे यांचा पुतळा नांदगाव शहरामध्ये मनमाडसारखाच बसवण्यात येईल असे आश्वासित करतो.
सुहास अण्णा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुहास अण्णा तुम आगे बढ़ो.